नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. बातमी येत आहे रामदास आठवले यांची. मला शिर्डीमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा होती. 2009च्या लोकसभा निवडणुकीत मी शिर्डीतून लढलो होतो. त्यावेळी माझा पराभव झाला होता. या निवडणुकीच्या वेळी देवेंद्र फडणवीस मला शिर्डीतून उमेदवारी द्यायला तयार होते. फडणवीसांनी मला शिर्डीतून जागा मिळावी म्हणून प्रयत्नही केले, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अडचण असल्यानं मला उमेदवारी मिळाली नाही, असा गौप्यस्फोट RPIचे नेते रामदास आठवले यांनी केला आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.